नमस्कार, jeevan news Pune metro मध्ये आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metronews.co.in या वेबसाईटला नक्की भेट द्या. बातमी आहे पुण्यातून. pune जिल्ह्यातील उद्योग नगरी म्हणून लौकिक असलेल्या चाकणमधील चाकण ते आंबेठाण दरम्यानच्या रस्त्यावरच खेड तालुक्याचे आमदार, जिल्हा परिषदेचे एक आणि पंचायत समितीचे एक असे सदस्य, चाकणचे आजी माजी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष, चार नगरसेवक तसंच विविध पक्षांचे पदाधिकारी राहतात. तरीही या रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम का होत नाही असा सवाल सामान्य नागरिक विचारत होते. अखेरीस सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्ते विकास क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं राज्यातील प्रमुख मार्गांची कामं हायब्रिड अॅन्युइटी या नव्या अभिनव प्रकल्पांतर्गत समावेश केल्यानं आणि बँकेनं कर्जांची उपलब्धता करून दिल्यानं अत्यंत दयनीय झालेल्या या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. चाकण आंबेठाण रस्त्याच्या कामाला 2 दिवसात सुरुवात होईल. सार्वजनिक बांधकाम विभाग, चाकण नगर परिषद, महावितरण आणि खेडचे आमदार सुरेश गौरे तसंच नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या रस्त्याची गुरुवारी एकत्रित पाहणी करून सर्वेक्षण केलं. या रस्त्याचं काम पुढील 4 ते 5 महिन्यांमध्ये मार्गी लागेल.
आपल्या खेड तालुक्यामध्ये जे प्रमुख रस्ते आहेत ते रस्ते चांगले व्हावेत, सिमेंट कॉन्क्रीटचे व्हावेत अशी नागरिकांची जनतेची मागणी या योजनेमध्ये आता पूर्ण होणार आहे. विशेषतः हायब्रिड ॲन्युइटी हे शासनाचा नवीन जो प्रकल्प आहे त्यामध्ये आंबेठाण चौकापासून ते बांबोलीपर्यंत, त्यानंतर आसखेडपासून ते करंजविहिरेपर्यंत आणि करंजविहिरेपासून ते मावळ हद्दीपर्यंत हा जो 27 जवळपास आणि मोई आणि खालुंब्रे निघोजे हा जो रस्ता आहे या तीन दोन्ही रस्त्याचं मिळून अंतर 27 किलोमीटरचं पूर्ण कॉन्क्रीट करण्याचा रस्त्याने होणार आहे. विशेषतः आंबेठाण चौक ते बांबोली हा जो रस्ता आहे हा जास्त वर्दळीचा आहे. त्यापैकी 2 किलोमीटर जे नगर परिषद हद्दीमध्ये आहेत ते जास्त वर्दळीचे आहेत आणि नागरीकरण त्या क्षेत्रामध्ये जास्त झाल्यामुळं या रस्त्याचं चौपदरीकरण कॉन्क्रीट करण्याने होणार आहे. त्यामध्ये ज्या बाकीच्या मूलभूत सुविधा आहेत म्हणजे लाईटची लाईन असेल, पाण्याची पाईपलाईन असेल, गटर योजना असेल, या सगळ्या योजना त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यामुळे या रस्त्याचं रुंदीकरण आणि कॉन्क्रीटकरण, चारपदरीकरण आणि बाकीच्या सगळ्या लाईन्स या सगळ्या यावेळी आता होणार आहे. बऱ्याच वर्ष आपण सगळी प्रतीक्षा करत होतो, त्या रस्त्याचं काम उद्यापासून सुरू होणार आहे. नागरिकांना विनंती की या कामासाठी सगळ्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. या रस्त्याच्या कामाला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम हे होणार आहे, पण आपली मदत आवश्यक आहे. विशेषतः या 27 किलोमीटर आपल्या खेड तालुक्यामध्ये होणारं काम हे 143.62 कोटीचं आहे. एवढं मोठं काम एकाच वेळी सुरू होतं आहे, ही फार मोठी समाधानाची आनंदाची बाब आहे.